akashvanimumbai. श्रद्धा मुखेडकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 5 देशांच्या दौऱ्यावर रवाना. कोविडसाठीची लस आणि लसीकरणानंतर झालेले मृत्यू यांचा परस्पर संबंध नसल्याचा ICMRचा निष्कर्ष. शेतकऱ्यांच्या फसवणुकीसंदर्भातल्या गुन्ह्यांच्या सुनावणीसाठी शेतकरी न्यायालयाचा राज्य सरकारचा प्रस्ताव. आणि अँडरसन–तेंडुलकर करंडक क्रिकेट कसोटी मालिकेतल्या दुसऱ्या सामन्यात भारताची खराब सुरुवात. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज Ghana, Trinidad Tobago, Argentina, Brazil, नामिबियाच्या दौऱ्यासाठी रवाना झाले. घाना हा देश आफ्रिकन देशांच्या अर्थव्यवस्थेत महत्त्वाची भूमिका बजावतो, असं मोदी आपल्या प्रस्थानापूर्वी केलेल्या निवेदनात म्हणाले आहेत. भारत आणि घानामधले संबंध दृढ करण्यासाठी तसंच गुंतवणूक, ऊर्जा, आरोग्य, सुरक्षा अशा क्षेत्रात सहकार्याचे नवे मार्ग मिळवण्यासाठी आपण उत्सुक असल्याचंही ते म्हणाले. घानाच्या संसदेलाही प्रधानमंत्री संबोधित करणार आहेत. या दौऱ्यात घानाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Companion of Order of the Star of Ghana प्रधानमंत्री यांना दिला जाईल. या दौऱ्यात घाना इथं व्हॅक्सिन हब उभारण्याची घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे. या दौऱ्यात प्रधानमंत्री ब्राझील इथं जाणार असून ते येत्या 6 आणि 7 तारखेला रिओ the Janeiro इथं होणाऱ्या ब्रिक्स शिखर परिषदेला उपस्थित राहतील. ब्राझीलचे अध्यक्ष लुईस इनासियो लुला दा सिल्वा यांच्याशीही ते चर्चा करणार आहेत. कोविडसाठीची लस आणि लसीकरणानंतर कमी वयाच्या लोकांचे अचानक झालेले मृत्यू यांचा काहीही परस्पर संबंध नसल्याचा निष्कर्ष भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद आणि राष्ट्रीय रोग नियंत्रण केंद्रानं सखोल अभ्यासानंतर काढला आहे. भारतातली कोविडची लस ही अत्यंत सुरक्षित आणि परिणामकारक असल्याचं तसंच तिचे अत्यंत कमी प्रमाणात साईड इफेक्ट्स असल्याचं या दोन संस्थांनी केलेल्या अभ्यासातून दिसून आलं आहे. ऑक्टोबर 2021 ते मार्च 2023 या काळात वरकरणी निरोगी वाटणाऱ्या व्यक्तींच्या अचानक झालेल्या मृत्यूबाबत केलेल्या संशोधनातून अशा मृत्यूंमागे अनुवांशिकता, जीवनशैली आणि आधीच असलेले आजार अशी कारणं असल्याचं या संस्थांच्या निष्कर्षात म्हटलं आहे. राज्यात शेतकऱ्यांची फसवणूक रोखण्यासाठी आर्थिक गुन्हे विभाग EOW आणि ग्राहक न्यायालयाच्या धर्तीवर शेतकरी न्यायालय उभारण्यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत निर्णय घेतला जाईल, अशी माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी आज विधानसभेत दिली. सुधीर मुनगंटीवार यांनी याबाबत प्रश्न उपस्थित केला होता. राज्यात सोयाबीन खरेदीसाठी 2 केंद्र निश्चित केली असून तिथं सुमारे 5,500 कोटी रुपयांची खरेदी झाल्याची माहिती त्यांनी आज विधानसभेत दिली. सोयाबीन खरेदी केंद्रांची संख्या वाढवण्याची आवश्यकता असल्यास सरकार याबाबत अनुकूल असल्याचं रावल म्हणाले. रोहित पवार यांनी याबाबत प्रश्न विचारला होता. राज्यात वीज कोसळून मृत्युमुखी पडलेल्या शेतकरी किंवा शेतमजुरांच्या कुटुंबियांना दिली जाणारी 4 लाख रुपयांची मदत वाढवून ती 10 लाख रुपये करावी, अशी मागणी CONGRESS विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी आज विधानसभेत तारांकित प्रश्नोत्तराच्या तासात केली. याबाबत विचार करून मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू, असं आश्वासन आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी दिलं.
राज्यातल्या शाळांमध्ये पटसंख्या कमी झाली असली तरी त्या शाळा बंद केलेल्या नाहीत आणि यापुढेही होणार नाहीत, अशी ग्वाही शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी आज विधानपरिषदेत दिली. आमदार विक्रम काळे यांच्या लक्षवेधीला ते उत्तर देत होते. राज्यातल्या एकंदर 1,08,000पेक्षा जास्त शाळांपैकी 18,000पेक्षा जास्त शाळांची पटसंख्या 20पेक्षा कमी आहे. मात्र यापैकी कोणतीही शाळा बंद झालेली नाही, असं त्यांनी सांगितलं. अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांवर मकोका अंतर्गत गुन्हे दाखल करण्याचा निर्णय सरकारनं घेतला असून यासंदर्भातलं विधेयक या अधिवेशनात आणून त्यानुसार कारवाई केली जाईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानपरिषदेत केली. आमदार परिणय फुके यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते.
PSच्या अंतर्गत या लोकांवर आपण कारवाई करतो, ते बेल घेतात आणि पुन्हा कारवाई करतात आणि म्हणून यांच्यावर मकोका लावता येईल का, तर आपण तो निर्णय आता घेतलेला आहे. आपल्या कायद्यामध्ये बदल करून आपण यांना संघटित गुन्हेगारीखाली मकोकाखाली अटक करता येईल या प्रकारचं अमेंडमेंट याच अधिवेशनात आणतो आहोत. या अधिवेशनामध्ये आपण ते अमेंडमेंट करून निश्चितपणे यांना त्या अंतर्गत आपण कारवाई करू.
अशा गुन्हेगारांविरुद्धचे खटले जलदगती न्यायालयात चालवण्यासाठी आवश्यक पावलं सरकार उचलत असून व्यसनमुक्ती केंद्र उभारण्याचं कामही सुरू असल्याचं ते म्हणाले. गेल्या 10 वर्षात MUMBAI वगळता उर्वरित राज्यात सायबर आणि डिजिटल गुन्ह्यांमधून 1 कोटी गुंतवणूकदारांची 22,522 कोटी रुपयांची फसवणूक झाल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत यासंदर्भातल्या प्रश्नावरच्या लेखी उत्तरात दिली. राज्यात 50 सायबर पोलीस स्टेशन कार्यरत असून फसव्या योजनांबाबत नागरिकांना सतर्क राहण्यासाठी सरकारनं एक आर्थिक गुप्तचर पथकही स्थापन केल्याची माहिती फडणवीस यांनी दिली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. ओला, उबर, रॅपिडो यासारख्या कंपन्यांना गर्दीच्या वेळेत मूलभूत प्रवासी भाड्याच्या दुपटीपर्यंत भाडे आकारण्याची परवानगी केंद्र सरकारनं दिली आहे. पूर्वी ही मर्यादा दीडपट होती. गर्दी नसलेल्या वेळेत मूलभूत प्रवासी भाड्याच्या किमान निम्मी रक्कम भाडे म्हणून या कंपन्यांना आकारता येईल. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं यासंदर्भातले सुधारित दिशानिर्देश प्रसिद्ध केले आहेत. येत्या 3 महिन्यात नव्या दिशानिर्देशांची अंमलबजावणी करण्याच्या सूचना मंत्रालयानं विविध राज्यांना दिल्या आहेत. विविध वाहनांसाठी असलेल्या मूलभूत भाड्यांची रक्कम राज्य सरकार निश्चित करते. सक्षम कारणाशिवाय फेरी रद्द केली तर ग्राहकांना किंवा चालकाला एकूण भाड्याच्या रकमेच्या 10% किंवा कमाल 100 रुपये दंड द्यावा लागेल. चालकाच्या मालकीची गाडी असेल तर त्याला भाड्याच्या किमान 80% रक्कम द्यावी. कंपनीच्या मालकीची गाडी असेल तर चालकाला भाड्याच्या किमान 60% रक्कम द्यावी, असंही या दिशानिर्देशात नमूद करण्यात आलं आहे.
चिन्नास्वामी स्टेडियमवर झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणात निलंबित करण्यात आलेले IPS अधिकारी पोलीस महानिरीक्षक विकास कुमार यांच्या निलंबनाचा आदेश रद्द करणाऱ्या केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणाच्या निर्णयाविरोधात कर्नाटक सरकारनं उच्च न्यायालयात अपील केलं आहे. उच्च न्यायालय या प्रकरणावर उद्या सुनावणी घेणार आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू यांनी आज पुण्यातील राष्ट्रीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेला म्हणजेच FTIIला भेट दिली. त्यांनी संस्थेतील सर्व विभागांमध्ये जाऊन कामकाज तसंच प्रशिक्षणाची माहिती घेतली. अमरनाथ यात्रेसाठी भाविकांची पहिली तुकडी आज रवाना झाली. जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांनी आज पहाटे भगवतीनगर इथं यात्रेकरूंना हिरवा झेंडा दाखवला. या तीर्थयात्रेसाठी एकूण 5892 यात्रेकरू रवाना झाले आहेत. कैलास मानसरोवर यात्रा 2025च्या यात्रेकरूंची पहिली तुकडी कैलास पर्वत आणि मानसरोवरची तीर्थयात्रा पूर्ण करून काल गंगटोक इथं सुखरूप परतली. ही तुकडी काल दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी नथुला इथं पोहोचली. अँडरसन–तेंडुलकर करंडक क्रिकेट कसोटी मालिकेतला दुसरा सामना आज बर्मिंगहॅम इथल्या एजबस्टन इथं सुरू झाला. यात इंग्लंड संघानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला. भारतीय संघाची सुरुवात खराब झाली. KL Rahul 2 तर करुण नायर 31 धावांवर बाद झाला. यशस्वी जयस्वालनं चांगली खेळी केली, पण तो 87 धावांवर बाद झाला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 3 बाद 180 धावा झाल्या होत्या. विम्बल्डन टेनिस अजिंक्यपद स्पर्धेत पुरुष दुहेरीच्या दुसऱ्या फेरीत भारताचा युकी भांबरी आणि त्याचा ऑस्ट्रेलियन जोडीदार रॉबर्ट गॅलोवो यांनी प्रवेश केला. पहिल्या फेरीत त्यांनी प्रतिस्पर्धी जोडीचा 7-6, 6-4 असा सहज पराभव केला. रोहन बोपण्णा, ऋत्विक बोलीपल्ली आणि एन श्रीराम बालाजी यांचे सामनेही आज होणार आहेत. महिला एकेरीत अग्रमानांकित अरिना साबालेंका हिनं मुरी बुझकोवा हिच्यावर 7-6, 6-4 अशी थेट सेट्समध्ये मात केली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 5 देशांच्या दौऱ्यावर रवाना. कोविडसाठीची लस आणि लसीकरणानंतर झालेले मृत्यू यांचा परस्पर संबंध नसल्याचा ICMRचा निष्कर्ष. शेतकऱ्यांच्या फसवणुकीसंदर्भातल्या गुन्ह्यांच्या सुनावणीसाठी शेतकरी न्यायालयाचा राज्य सरकारचा प्रस्ताव. आणि अँडरसन–तेंडुलकर करंडक क्रिकेट कसोटी मालिकेतल्या दुसऱ्या सामन्यात भारताची खराब सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.